नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे निवडून येत येतच असतो तुमच्या बद्दल अनेक गोष्टी बोलल्या गेल्या आता आज काय वाटतं त्या नाही किसी को होगा वही अच्छा ही होगा ज्याने कुणी काय केलं त्यांना लक लाभ आता मला जनतेने निवडून दिलं ना आता कोणाबद्दलच चुकीचं बोलायचं नाही पण पण कुठेतरी कुठेतरी अटीतटीची लढत मानली जात होती बलाढ्य शक्ती समोर होती गेल्या दोन महिन्यापासून संघर्ष चालू होता कसं बघता याकडे काय सांगाल या संदर्भात या विजयाचं खरं श्रेय जातं माझ्या शेतकरी बांधव माझ्या बेरोजगार करून आणि माझ्या राजकारणाच्या पहिल्या दिवसापासून माझ्या मला जी साथ दिली आजपर्यंत दोन तिसरे जाते माझ्या महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस असू काँग्रेस असू शिवसेना असू तुमचं कम्युनिस्ट असू आम आदमी पार्टी असू आमचे सगळे लोक इतके पळायले बिचारे आज त्यांच्यामुळं हा विजय झाला तर निलेश शून्य शिल्ले शिल्लक लोकांमुळे कुठंतरी कुठ तरी तो दादागिरीची भाषा करण्याचा आरोप करण्यात आला आणि आज खासदार की का आज खासदार झाले अजेंडा काय असणार आहे पुढे लोक म्हणजे घाबरतात काय सांग काय नाही करायचे दादागिरी करणाऱ्यांना लग्ला आपला कोणाला काय म्हणायचं नाही लोकांनी निवडून देलं र आता अशा लोकांना हात जोडून आपलं काम करायचे चुकल्या देणेवाला वाला राधाकृष्ण विखे पाटलांनी सांगितलं राधाकृष्ण विखे पाटलांनी सांगितलं बाळासाहेब थोरात असतील अमोल कोल्हे पाठिंबा दिलाय आणि कुठेतरी आता अस्तित्वाची विवेक कोल्हे असतील आता अस्तित्वाची तुमचं अस्तित्व संपणार आहे यापुढे खऱ्या अर्थाने मला राजकीय जीवनात माझ्या संघर्षात आदरणीय पवार साहेब यांनी या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे सर्वे सर्व आदरणीय बाळासाहेब थोरात यांनी जी साथ दिली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष जे नेहमी मला माझ्या विधानसभेपासून मला खऱ्या अर्थाने वडिलकीचा आधार देण्याचं काम केलं ते आमची पाळखीदार शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आमचे मार्गदर्शक यांनीसुद्धा मला राजकीय जीवनामध्ये अनेक वेळा मदत केली आमच्या सर असू काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असू आमच्या सर्व महाविकास आघाडीतील आज आमचे भैयापनी नाही आज अनिल भैया असते तर अनिल भैयाला वेगळा आनंद असतात म्हणजे सगळेच आमचे रावडीमध्ये आमचे दादा असू आमच्या पातळी शेवगावमध्ये आमचे प्रताप काका असू कर्जत जामखेडमध्ये आमचे दादा असू श्रीगोंदामध्ये आमचे खऱ्या अर्थाने राहुल दादांवर इतका दबाव होता राहुल दादा असू बाबासाहेब असू घनश्याम अण्णा असू इकडं आमचे साजन भैया असू नगर शहरामध्ये आमचे सगळेच आमचे दादा भाऊ कलमकर असू आमचे बाळासाहेब बोराटे असू संबा कदम असो आमचे भगवानराव कुरसौंदर असू काँग्रेसचे किरण काळे असू आमचे युवकांचे आमचा विक्रम भैया खऱ्या अर्थाने विक्रम भाय्या असो पुढारी करावा असू म्हणजे सगळेच आमचे खऱ्या अर्थाने आमचे मुस्लिम समाजातील आमच्या सगळ्या संघटनातले लोक आपले मतभेद बाजूला ठेवून बिचाऱ्यांनी मला खऱ्या अर्थाने इतकी साथ दिली आमच्या मतदारसंघातील किंवा नगर शहरातील सगळे मुस्लिम एक पोटले सगळे सगळ्या माझा विजय हा निस्ता या सर्व महाविकास आघाडी असून माझ्या सर्व शेतकरी बांधवाचा असून यामध्ये विरोधकांचा सुद्धा यामध्ये खऱ्या अर्थाने विजयामध्ये वाट आहे शक्ती अदृश्य शक्ती खऱ्या अर्थाने मी त्यांचं नाव घेऊ शकत नाही बिचाऱ्यांचं पण तुमच्या मीडियाद्वारे त्यांना धन्यवाद देतो अरे भाजपच्या स्टेजवर <laughs> राहिलेश लिंकेला त्यांना सुद्धा राजकीय राज्ञ्णा जीवनामध्ये कधी ना कधी त्यांच्या प्रसंग रा आल्यानंतर मदत करू कुठेतरी महायुती महायुतीचे जे नेते राम शिंदे हे देखील आपले खास एकेकाळी मित्र होते मात्र कुठेतरी बोलणे का किसी के बारे में <laughs> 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 <Okay, okay. laughs> <अच्छा> <laughs> विशेष करून हे समोर बसलेले ते यांचा पण सिंहाचा वाटा या घरके लोक आहे साहेब पवार साहेबांना पवार साहेब तो आमची जान आहे आज ही जाने वाले नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला ला सबस्क्राईब करा